मिरज शहरातील गांधी पोलीस स्टेशन हद्दीतील महात्मा फुले चौकाजवळील झाडीत अज्ञात पुरुषाचा बेवारस मृतदेह आढळून आलाय. या घटनेनं परिसरात खळबळ उडालेली असून गांधी पोलीस स्टेशनमार्फत या प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आलाय. सदर मृतदेह झाडीत आढळून आल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी पोलिसांना दिली आहे. माहिती मिळताच गांधी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्कालीन पथक घटनास्थळी पाचारण केले. मृतदेह सडलेला असून त्यातून दुर्गंधी येत असल्याचं दिसून आलंय. सदर व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. मृत व्यक्तीचे वर्णन पुढीलप्रमाणे आहे. लिंग पुरुष, वय अंदाजे 38 वर्ष, रंग सावळा, डोक्यावर काळे केस, दाढी मिशी लांब, चेहरा लांबट आणि गोलसर, लाल रंगाचा हाफ टी शर्ट, काळ्या रंगाची जार्किन, राखाडी रंगाची फुल पॅन्ट, उजव्या हाताच्या दंडावर ST असे इंग्रजीत बदामाच्या आकारात गोंदलेले, उजव्या हाताच्या मनगटावर क्रॉस चिन्ह, डाव्या बाजूच्या छातीवर जय भीम असे गोंदलेले. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले की वरील वर्णनाशी मिळती जुळती व्यक्ती जर कोणी हरवली असेल तर कृपया गांधी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. घटनास्थळी उपस्थित स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्कालीन पथक कैलास वडर, आकाश कोलप, सदाशिव बेडेकर, अमीर नदाफ, सागर जाधव. सदर प्रकरणाचा पुढील तपास गांधी पोलीस स्टेशनचे अंमलदार करत आहेत.